नमस्कार, Hindustaan 24 Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
अल्पसंख्याक आयोगाकडून सिंधुदुर्ग पोलिसांना तातडीच्या कारवाईचे पत्र. आरोपी मोकाट का? दबावाखाली काम करणाऱ्या पोलिसांच्या भूमिकेवर थेट प्रश्नचिन्ह. बांदा येथील अल्पसंख्याक युवक आफताब कामरुद्दीन शेख याच्या आत्महत्या प्रकरणात आता राज्य पातळीवरून हस्तक्षेप झाला आहे. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम ख्वाजाभाई बुराण यांनी थेट सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षकांना तात्काळ कारवाई अहवाल सादर करण्याचे निर्देश देणारे पत्र पाठवले आहे. आफताब शेख याने आत्महत्या करण्यापूर्वी केलेल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आपल्यावर अत्याचार करणाऱ्या आणि आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या आरोपींचा स्पष्ट उल्लेख केला आहे. नातेवाईकांनी तक्रार दाखल करूनही पोलीस प्रशासनाने अद्याप आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली नाही. यामुळे संतापलेल्या नातेवाईकांनी सलग तिसऱ्या दिवशी मृतदेह ताब्यात घेण्यास ठामपणे नकार दिला आहे. आयोगाचे सदस्य बुऱ्हाण यांनी पोलीस अधीक्षकांना लिहिलेल्या पत्रात सिंधुदुर्ग पोलीस प्रशासनाच्या कार्यशैलीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. तातडीने कारवाई करून आरोपींना अटक करावी आणि नातेवाईकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे.
सावंतवाडी येथील बांदा मुस्लिमवाडी येथील आफताब कमरुद्दीन शेख यांनी आत्महत्या केली. त्यापूर्वी त्यांनी केलेल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी बांदा शहरातील काही लोकांवर अत्याचार आणि धमकी दिल्याचा आरोप केलेला आहे व त्यांनी आत्महत्याकरिता प्रोत्साहन केल्याचा दिसतंय. नातेवाईकांनी तक्रार दाखल केली असूनही अद्याप आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेला नाही. तिसऱ्या दिवशीही मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला असून आरोपींवर जोपर्यंत गुन्हा दाखल करून अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं सांगितले आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करत आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून आपणास विनंती आहे की या प्रकरणात तात्काळ कारवाई करून आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करावी आणि नातेवाईकांना न्याय मिळवून द्यावी. अशा प्रकारचं पत्र आज रोजी मी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या राज्य सदस्य या नात्याने सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षकांना मेलद्वारा पाठवलेला आहे आणि अपेक्षा व्यक्त करतो लवकरच त्यांनी सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करतील आणि त्या नातेवाईकांना न्याय मिळवून देतील. धन्यवाद.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.